नमस्कार, आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण अशा छोट्या कंपनीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत की जे की कंपनीचं नाव असे आईस मेक रिफ्रेशन लिमिटेड या कंपनीचं नाव आहे. एक छोटीशी कंपनी आणि ग्रोईंग कंपनी आहे. मित्रांनो, अशी कुठली तरी कंपनी आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायच्या, जेणेकरता आपल्याला फ्युचरमध्ये या कंपनीकडून चांगल्या पद्धतीचं आपल्याला रिटर्न मिळू शकेल. अशा कंपन्या आपल्याला ॲड करायच्या आहेत. बरं, या कंपनीचे जर काम जर बघितलं तर एक फ्रीज बनवण्याची कंपनी काम करते. कुलिंग प्रोडक्ट ठेवण्यासाठी जे लागणाऱ्या वस्तू असतात, छोट्या मोठ्या प्रकारचे, मोठ्या मोठ्या छोट्या मोठ्या पद्धतीचे जे फ्रीजर्स असतात, तर ही कंपनी प्रोव्हाइड करण्याचं काम करते. मिल्कचे आयटम बनवून जे आपण ठेवतो त्याचं ही कंपनी काम करताना दिसते. कंपनी तर मॅन्युफॅक्चरिंग स्वतः करते, कंपनीचं सेल पण स्वतः करते. त्यांच्या प्रोडक्टमध्ये खूप क्वालिटी आहे आणि हे फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीची कंपनी ग्रो करू शकते. तर या आपण कंपनीवर थोडंसं रिसर्च करूया, या कंपनीचं आपण फंडामेंटल चेक करूयात. मागील 1-1.5 महिन्यापूर्वी आपण या कंपनीबद्दल 2 वेळेस डिस्कस केलेलं होतं की त्यावेळेस ही कंपनी आपल्याला ऑलरेडी डिस्काउंटला चालत होती आणि त्यावेळेस जर डिस्काउंटला जर कोणी जर या कंपनीमध्ये एंट्री घेतली असेल तर त्याला आपण आता या कंपनीकडून आपल्याला बेनिफिट मिळताना दिसत असेल, बरोबर आहे. तर कुठलीही कंपनी, चांगली कंपनी जर डिस्काउंटला जर मिळत असेल तर ते नक्कीच आपण त्या कंपनीमध्ये आपण काहीतरी अपॉर्च्युनिटी समजले पाहिजेत आणि ते त्याचं बेनिफिट आपल्याला मिळणार. यासाठी आपल्याला ती डिस्काउंटमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं पण महत्त्वाचे असते. पण इन्व्हेस्टमेंट अशाच डिस्काउंटच्या स्टॉकमध्ये करायची की ज्या कंपन्यांचं ग्रोथ चालू आहे चांगल्या पद्धतीची, सेल नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे आणि तो स्टॉक आपल्याला डिस्काउंटला मिळतो, अशाच कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, सर्वात प्रथम जर बघितलं तर आपल्याला 910 रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये मित्रांनो 7.76% इतका कंपनीने आपल्याला तेजी दाखवली एका दिवसामध्ये, वन डेला. एका महिन्यात जर रिटर्न जर बघितलं तर आपल्याला 3%पर्यंत दिसतो. 6 महिन्यामध्ये कंपनीनं 54%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. किती? फक्त ओनली 6 महिन्यामध्ये. बघा, कंपनी चांगल्या पद्धतीचे, कंपनी एका रेंजमध्ये. बघा, मार्केटला कंपनी लिस्ट कधी झाली? 16 ऑक्टोबर 2020. तेव्हापासून जर बघितलं तर कंपनीला आतापर्यंत 4 वर्ष कंप्लीट होतात, बरोबर आहे. 4 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला एक 1200% इतका रिटर्न आपल्याला मिळवून द्यायला दिसतो. बघा, किती किती वेगानं कंपनी आपल्याला चालताना दिसते. आणि असं नाही की आजच कंपनी चांगल्यापर्यंत चाल, जेव्हापासून आली तेव्हापासून चांगल्यापर्यंत कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. इथं पण एक ऑल टाईम हायवर होती, इथं पण ऑल टाईम हायवर, इथं पण, इथं पण, इथं पण. इकडं बघा, या डिस्काउंटमध्ये आपण डिस्कस केलं होतं जवळपास 20-25%च्या आसपास डिस्काउंट होतं तेव्हा. हे बघा, हां, 20-25%पर्यंत आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला मिळत होती. त्यावेळेस आपण डिस्काउंट इथं डिस्कस केलं होतं आपण. तर तेव्हा जरी इन्व्हेस्टमेंट केली असती आपण कोणीतरी या स्टॉकमध्ये नवीन लोकांनी, तर तेव्हापासून जरी बघितलं तर आपल्या 100%पर्यंत आपल्याला जवळपास रिटर्न मिळाले असते, 90%पर्यंत रिटर्न मिळाले असते मित्रांनो एकाच वर्षामध्ये. बघा, कुठलीही चांगली कंपनी जर असेल आणि ती कंपनी जर आपल्याला डिस्काउंटला जर मिळत असेल, आता ती कंपनी लगेच आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते, कारण की त्या कंपनीचा नंबर आणि ह्या गोष्टी जर चांगला परफॉर्मन्स करताना जर कंपनी दिसत असेल तर ती कंपनी लगेच आपला डिस्काउंटचा बेनिफिट आपल्याला लगेच आपल्याला काही दिवसामध्येच आपल्याला मिळून देऊ शकते. बघा, मार्केट कॅप बघितलं तर कंपनीचं फक्त 1400 करोड मार्केट कॅप, म्हणजे खूप छोटी कंपनी. आजही कंपनी या कंपनीमधून आपल्याला खूप मोठी अपॉर्च्युनिटी मिस आहे याच्यामध्ये की आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. बरोबर. स्टॉकचा पी जर बघितला आपण तर आपल्याला स्टॉकचा पी हा 54चा दिसतो, म्हणजे अजून सुद्धा कंपनी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य आहे. सर्वात बेस्ट म्हणलं तर ROC कंपनीचा बघितला 34% आणि ROE बघितलं तर आपल्याला 28%. ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या पद्धतीच्या या कंपनीमध्ये आपल्याला दिसून येताना दिसतात. आणि फेस व्हॅल्यू जर बघितला तर आपल्याला तो सुद्धा 10चा दिसतो. तर आता या कंपनीचा आपल्याला सेल बघणं गरजेचं आहे. बघा, सेलवर नजर टाकू शकतो आपण. सेलमध्ये ग्रोथ कशा पद्धतीची दिसते. आपल्यासमोर डाटा मार्च 17पासून डाटा दिसतो. 88 करोड, 103 करोड, 132 करोड, 138 करोड, 135 करोड, 206 करोड, 312 करोड, 378 करोड. मग मित्रांनो बघा, 88 करोड कंपनी 378वर गेलेली आहे. बघा, छोटी कंपनी एकदम, कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे आणि कंपनीला जास्त दिवस नाही, 4च वर्ष झाले मार्केटला येऊन कंपनी लिस्ट होऊन. बघा बरं, 88 करोडहून एक 378 करोडवर गेली, म्हणजे किती कंपनी आपल्याला तेजीमध्ये चालताना दिसते आणि किती कंपनी प्रॉफिटेबल दिसते हे आपल्याला सेलहून कळते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर नेट प्रॉफिट बी सुद्धा बघू शकतो आपण. 5 करोडहून 7 करोडवर गेली, त्याच्यानंतर 7, 21 आणि 26, म्हणजे 5 करोडहून डायरेक्ट कंपनी 26 करोडवर गेली आत्तापर्यंत. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला कंपनी कशामध्ये दिसते तर आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनीच्या चांगल्या पद्धतीची आपल्याला ग्रोथ दिसून येते. बरोबर आहे. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर कंपनीच्या बघू शकतो 27 करोड यांच्यावर कर्ज आहे या कंपनीवर आणि रिझर्व्ह यांच्याकडे 88 करोड आहे, म्हणजे रिझर्व्ह चांगल्या पद्धतीचा दिसतो आणि कर्ज थोडं या कंपनीवर आपल्याला कमी प्रमाणात दिसते, कारण की रिझर्व्हच्या तुलनेत कर्ज कमी असणं महत्त्वाचं आहे. बरोबर आहे. प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर 74.49% इतकी प्रमोटरची होल्डिंग आहे. याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टर सुरुवातीला इथं होते थोड्याफार प्रमाणात आणि आताही बघितलं तर आपल्याला 2.22% इतके आपल्याला काय फॉरेन इन्व्हेस्टर दिसतात या कंपनीमध्ये. तर थोडी हलकीशी यांची इन्व्हेस्टमेंट दिसते. पब्लिककडे बघितलं तर 25%पर्यंत पब्लिकची होल्डिंग दिसते. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघितलं तर 75% ही प्रमोटरची होल्डिंग आहे, मालकाची होल्डिंग आहे, स्वतः कंपनीच्या मालकांची होल्डिंग आहे. नक्कीच या कंपनीमध्ये चांगला तरी या कंपनीच्या मालकाला विश्वास असावा आपल्या कामावर, बिझनेसवर, तेव्हाच आपली कंपनीची होल्डिंग कंपनीच्या मालकानं चांगल्या पद्धतीने करून ठेवलेली दिसते. 25% फक्त ओनली पब्लिककडे आहे. बघा, खूप चांगल्या पद्धतीचा कंपनी आपल्याला बेनिफिट करताना दिसते. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी आपल्याला परफॉर्मन्ससुद्धा करताना दिसते. तर या कंपनीवर आपण नजर ठेवू शकतो. बघा, या साईटवर आल्याच्या नंतर आपल्या लक्षात येते, सांगण्या अगोदर आपल्याला हे प्रोडक्ट दिसल्याच्या नंतर आपल्या लक्षात येते की खरोखर कशा पद्धतीनं कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, हे छोटाले जे फ्रीज दिसतात, छोटे किंवा मोठे, एका एका 10 बाय 10 रूमच्या इतका मोठाले इतकाले सुद्धा यांचे मोठमोठ्या प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे फ्रीजर्स आपल्याला अवेलेबल दिसतात. बघा, हे स्टोअर बघा, आता पूर्ण हे स्टोअरमध्ये पूर्ण हे फ्रीज आतून पूर्ण थंड राहण्यासाठी हे पूर्ण रूम जे एवढी पण हे पूर्णच्या पूर्ण एक फ्रीज एका याचं बनवलेलं आहे आणि ते कंपनी ही बनवण्याचं काम करते. काय तर हे फ्रीजर्स बनवण्याचं कंपनी काम करताना आपल्याला दिसून येते. तर खूप असा या कंपनीचा बिझनेस आपल्याला आगळा वेगळा दिसतो. बघा, एवढंच नव्हे तर मोठमोठ्या गाड्यांना फोर व्हीलर गाड्यांमध्ये पण सुद्धा हे फ्रीजर्स फिटिंग करण्याचं ही कंपनी काम करते. म्हणजे जेणेकरता इथून कुठून तरी एखाद्या प्रोडक्ट आपल्याला न्यायचा असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवून ट्रान्सफर केला जातो, बरोबर आहे. ट्रान्सफर आता कुठली एखादी असं समजा दुधाचा प्रोडक्ट आहे, बरोबर आहे. दुधाचा प्रोडक्ट इथून जर दुसरीकडे हलवायचा असेल आपल्याला की प्रवासामध्ये 10-5 तास लागत असतील, 10-20 घंटे लागत असतील, तर ते मग तिथं ट्रान्सफर करण्यासाठी जे लागणाऱ्या गाड्या आहेत, जे ट्रान्सपोर्टिंगच्या गाड्या असतात, तर त्या गाड्यामध्ये सुद्धा हे फ्रीजर्स फिटिंग केलेले असतात. तर या गाड्यामध्ये पण फिटिंग केलेले ते प्रोडक्ट यांच्या वस्तू असतात, तर त्याच्यामध्ये आपण मिल्क किंवा असे खराब होऊ नयेत असे प्रोडक्ट आपण ट्रान्सफर करतो. तर ते अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे यांच्याकडे फ्रीजर्स आहेत. रूममध्ये छोटे छोटे फ्रीजर्स, गाड्यांमध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे हे कंपनी आपल्याला फ्रीजर्स बनवताना दिसते. बघा किती मोठमोठाले फ्रीजर्स आपल्याला अवेलेबल दिसतात. तर ही कंपनी ही बनवण्याचं काम करते आणि एकलौती कंपनी आहे की कंपनी ही याच्यामध्ये काम करताना आपल्याला दिसून येते. एक चांगल्या पद्धतीची कंपनी, फ्युचरमध्ये आणखीन ही कंपनी ग्रो करू शकते, कारण की कंपनी छोटी आहे सध्या, मार्केट कॅप पण कंपनीचं खूप कमी आहे. तर याच्यावर आपण थोडीशी नजर जर ठेवली तर फ्युचरमध्ये नक्कीच आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकते. बघा, एका एका दिवशी 7-7% तेजीमध्ये 4 वर्षामध्ये कंपनीनं 1200%पर्यंत रिटर्न द्यायला. अजून कुठल्या स्टॉकमध्ये असे मोठ्या कुठल्या कंपनीमध्ये आपल्याला इतका रिटर्न मिळू शकतो? तर असं नाही समजायचं की आता ऑल टाईम हायवर हा स्टॉक आहे आणि आता इथून पुढे आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकणार नाही. तर इथून पुढं पण खूप कंपनी ग्रो करू शकते. तर या स्टॉकवर आपण नजर ठेवू शकतो. जर आपल्याकडे असेल तर अतिउत्तम, नसेल तर आपण फ्रेश एंट्री घेऊ शकतो. आईस मेक रिफ्रेशन लिमिटेड असं कंपनीचं नाव आहे. 910 रुपयाला आपल्याला एक स्टॉक पडतो. मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी वेळ घालणं योग्य नाही. चांगला स्टॉक असेल तर आपण हलकीशी इन्व्हेस्टमेंट करून आपण लाँग टर्मसाठी चालण्याचा निर्णय घेतला पाहिजे. याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर आपलं स्वतःचं डिसिजन स्वतः घ्या आणि याच्यावर थोडंसं रिसर्च करून याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असावं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, नेक्स्ट स्टॉक जर बद्दल बघितलं तर झोमॅटो लिमिटेड. मला एका कमेंट आली होती एका सरांची की त्यांच्या म्हणणं होतं की माझं झोमॅटोमध्ये सर माझी इन्व्हेस्टमेंट आहे, तर त्याबद्दल थोडंसं डिस्कस करा, बरोबर आहे. तर आपण त्याबद्दल डिस्कस करूयात. बघा, झोमॅटो लिमिटेड कंपनी एक ट्रान्सपोर्ट करण्याचंही काम करते. कंपनी सर्वांनाच माहिती आहे झोमॅटो म्हणजे काय, बरोबर आहे. 262 रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. 6 महिन्याचा रिटर्न बघितला तर 87%पर्यंत आपल्याला 10 महिन्यामध्ये आपल्याला कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. मॅक्सचा विचार केला, मार्केटला कंपनी 21मध्ये लिस्ट झाली तेव्हापासून बघितलं तर 108% पर्यंत रिटर्न दिला होता. कंपनी डिस्काउंटला जाताना सुद्धा बरेच दिसत होती, जवळपास 50-60%पर्यंत कंपनी डिस्काउंटला जाताना दिसत होती. आणि आता डिस्काउंटपासून जर बघितलं तर या कंपनीला जवळपास आपल्याला 400-450% सुद्धा रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. मित्रांनो, कंपनी खूप छोटी नाही, कंपनी खूप मोठी कंपनी आहे, बरोबर आहे. इथं छोटी कंपनीमध्ये अमाऊंट लावून चालणार नाही.
ज्यांना कोणाला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर थोडीशी कॅपिटल आपली मोठी असणं महत्त्वाचं आहे. बघा, या कंपनीच्या फंडामेंटलवर चेक केलं तर आपण नजर टाकू शकतो की फंडामेंटल कशा पद्धतीनं कंपनी ग्रो करताना आपल्याला दिसते. आणि कंपनीचं जास्त एक विचार जर केला तर कंपनी एक जुनी कंपनी म्हटलं चालते आणि कंपनीचं मार्केट कॅप खूप मोठं आहे, जवळपास 2 लाखापेक्षाही जास्त मार्केट कॅप असावं या कंपनीचं. बघा, इथं बघू शकतो मार्केट कॅप जर बघितलं तर 2,31,567 करोड इतकं या कंपनीचं मार्केट कॅप आहे. म्हणजे खूप मोठी कंपनी मित्रांनो. 385चा आपणाला स्टॉकचा पी दिसतो. म्हणजे कंपनी आपणाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी थोडीशी आपणाला आता एक मोठ्या लेवलला दिसते बाईंग करण्यासाठी, बरोबर. स्टॉकचा पी बघितला तर 1.77 आणि ROE बघितला तर, सॉरी, स्टॉकचा ROC बघितलं तर आपणाला 1.77 आणि ROE बघितलं तर 1.76, म्हणजे खूप कमी आपल्याला इथं ह्या दोन पॅरामीटर दिसतात. बघा, बाकी सेलमध्ये ग्रोथ जर बघितले तर 400 करोड, 300, 1300, 2600, 1900, 4000, 7000, 12,000 आणि 13,000 सेलमध्ये तर आपल्याला ग्रोथ दिसते. पहिले सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये चालत होती, पण आता कुठेतरी कंपनी प्रॉफिटमध्ये यायला लागली. प्रॉफिटमध्ये जशी कंपनी यायला लागली तसं आपल्याला शेअरची गती आपल्याला वाढताना दिसते. बघा, नेट प्रॉफिटवरून आपल्या लक्षात येऊ शकतं. सुरुवातीला किती कंपनी मायनसमध्ये चालताना दिसत होती की कधीपर्यंत, इथपर्यंत. आता 351 करोडवर प्लसमध्ये कंपनी आली. 300 करोडहून डायरेक्ट कंपनीनं 602 करोड इतका आपल्याला जंप घेताना दिसते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर कंपनीवर कर्ज फक्त 749 करोड इतकंच कर्ज आहे. रिझर्वचा विचार केला तर आपल्याला 19,545 करोड इतकं यांच्याकडे रिझर्व दिसते. यामध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे हे महत्त्वाचं बघणं आपल्याला आहे. फॉरेन इन्व्हेस्टर जर बघितलं तर आपल्याला 54.11%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 15.79% आणि पब्लिककडे बघितलं तर 28%. मित्रांनो, या कंपनीमध्ये आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसत नाही आहे, बरोबर आहे. तर फॉरेन इन्व्हेस्टर आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर आणि पब्लिक या कंपनीमध्ये आपल्याला अवेलेबल दिसतात. तर याच्यामध्ये जर सल्ला द्यायचं जर म्हटलं तर जर मला असं वाटतंय की कंपनीचा रिझल्ट एवढा भयानक आलेला आहे, कंपनीमध्ये नेट प्रॉफिटमध्ये खूप ग्रोथ आलेली आहे, बरोबर आहे. आत्ताच रिझल्ट कंपनीचा लागलेला आहे आणि कंपनीनं चांगल्या पद्धतीनं रिझल्ट जनरेट केलेला आहे. फ्युचरमध्ये कंपनी चालू शकते. पण मित्रांनो, एक सांगायचा उद्देश म्हणजे की इथं थोडी कॅपिटल जी आहे आपली, तर कॅपिटल एक 10-5 हजारांना आपल्याला चालणार नाही. थोडीशी कॅपिटल मोठी असणं गरजेचं आहे. महत्त्वाचा उद्देश का कॅपिटल मी मोठी का म्हणतोय, कारण की मार्केट कॅप जर बघितलं तर 2 लाखाहून जास्त हे कंपनीचं मार्केट कॅप, मोठी कंपनी, बरोबर आहे. आपण कुठंतरी या कंपनीमध्ये 10,000 इन्व्हेस्टमेंट करूत आणि कंपनीचं 2 लाखाच्या कंपनी 4 लाखावर मार्केट कॅप कंपनीचं जाईल, तेव्हा आपले 10,000चे 20,000 होतील कुठेतरी. तर एक प्रॉफिटेबल कंपनी आता दिसते. सुरुवातीला कंपनीचं निगेटिव्ह जाताना दिसत होती, पण आता कंपनी प्रॉफिटमध्ये आली. कंपनी प्रॉफिट खूप मोठ्या जंप पद्धतीनं आपल्याला प्रॉफिट करताना दिसते. कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर थोडी मोठी कॅपिटल असणं गरजेचं आहे.
मला तरी वाटतं आता नवीन फ्रेश एंट्री घेण्यासाठी अशा मोठ्या कंपनीमध्ये आपली छोटीशी अमाऊंट टाकणं हे मला योग्य वाटत नाही. जर आपल्याकडे ऑलरेडी पहिला स्टॉक आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट असेल केलेली या स्टॉकमध्ये तर आपण मग मात्र निश्चित चालू शकतो. पण फ्रेश एंट्री घेण्यासाठी एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये छोटी कॅपिटलनं आपलं काही होऊ शकत नाही. ज्यांच्याकडे मोठी कॅपिटल आहे, ज्यांच्याकडे लाख, 2 लाख, 10 लाख, 20 लाख असे असतात, त्या लोकांनी अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर साहजिक आहे त्यांची कॅपिटल मोठी असते, तर ते अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण जे छोटे छोटे इन्व्हेस्टर आहेत, जे की 10, 5, 20 हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करू शकतात एका एका कंपनीमध्ये, अशा इन्व्हेस्टरांसाठी ही कंपनी एवढी बेहतर राहू शकत नाही. का तर या कंपनीचं जेव्हा जेव्हा 4 लाख करोड कंपनीचं मार्केट कॅप होईल तेव्हा एका छोट्या इन्व्हेस्टरची अमाऊंट 10,000ची 20,000 होईल, 5,000ची 10,000 होईल, बरोबर लक्षात येतं. आणि आपण छोट्या छोट्या मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये बघितलं, आपण आईच्या अगोदरच्याच कंपनीमध्ये बघितलं, आईसमॅक रिफ्रेशनमध्ये बघितलं, एक कंपनीनं आपल्याला 2-3 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये 1000-1200%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. मित्रांनो, नवीन इन्व्हेस्टर आहात तर आणि कॅपिटल आपल्याकडे कमी आहे तर ह्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य मला तरी वाटत नाही. शेवटी फायनल डिसिजन आपला असणं गरजेचं आहे. पण जर ऑलरेडी आपल्याकडे जर स्टॉक असेल तर नक्कीच या स्टॉकमध्ये लाँग टर्मसाठी चालू शकतो. असं नाही की स्टॉक खराब आहे, खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. पहिले सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये चालताना दिसत होती, पण आज कंपनी आता आपल्याला प्रॉफिटेबल कंपनी दिसते. फ्युचरमध्ये कंपनी आणखीन चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते, कारण की रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीचे आलेले आहेत, कंपनीचे नंबर खूप भयानक आलेले आहेत, नेट प्रॉफिटमध्ये खूप मोठा जंप आहे या कंपनीच्या. 12,000 करोड इतकं या कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आलेली, खूप भयानक ग्रोथ आलेली. फ्युचरमध्ये खूप चांगला पद्धतीचा हा स्टॉक आपल्याला रेफरन्स करू शकतो. शॉर्ट टर्ममध्ये पण ही कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला चालताना दिसू शकते. तर ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर अजिबात हा स्टॉक विकायची गरज नाही आहे, कारण खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. फक्त मला एकच म्हणायचं की छोटा इन्व्हेस्टर आणि कॅपिटल छोटी जर असेल तर नवीन एंट्री घेण्यासाठी हा एवढा फारसा स्टॉक आपल्याला अवेलेबल वाटत नाही मला तरी. का तर याचं मार्केट कॅप मोठा असल्यामुळं छोट्या इन्व्हेस्टरनी छोटी कॅपिटल असेल तर याच्यामध्ये काही फरक पडणार नाही, कारण कंपनी खूप मोठी. जर आपल्याकडे कॅपिटल मोठी असेल, जास्त प्रमाणात असेल तर आपण नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकतो. स्टॉक चांगल्या पद्धतीचा आहे, कंपनी चांगल्या पद्धतीची आहे, बिझनेस पण चांगला आहे. झोमॅटो सर्वांच्या नजरातला स्टॉक आहे. कुठं मार्केट याचं आहे, काय आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला परफेक्ट माहिती आहेत, सर्वांना माहिती आहे. याच्यावर जास्त बोलण्यासारखं काही असं विशेष काही वेगळं नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. तुमचं एक लाईक मला काम करण्यास मोटिवेट करत आहे. नवीनच जर चॅनलवर कोणी व्हिजिट केली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.